हे असं होतं मित्रांनो, हे बघितले का इकडं अशी जोड फोटो काढाय उभा राहिली ना इकडं, तर तेव्हा मला आठवण येते माझ्या बायकोची. आणि बायकोला घेऊन आलो बरं का. थांबा तुम्ही ते थांब की बायकोला घेऊन आलो. असं आहे का? बरं ठीक, बरं ठीक. फोटो काढायला आले समजे. ही नवरदेवाची आई, आता ही सासू झाली. हा सुटीची सासू आणि इकडं दुसरी सासू. सख्या ही मावस बहिणी माझ्या, मधला भाचा भाची. फोटोचं चालू इकडं आल्यात रानात. घ्या फोटो काढून मावशे, घे बघ. हा काय एकदा डोक्यावर वजन कमी झालं म्हणजे तुला समज एक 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 आपलं नाही. ए घ्या की फोटो. का फोटोत बसा नाही तुम्ही कॅमेऱ्यात? हो कॅमेऱ्यात बसा नाही काय?
का तुमचा कॅमेरा काय बारका पडतोय?
कुठं चालली? ही चार मामा मिळून
हा हा
ह्या दोघांचं रक्षण करणार. आणि शेवटपर्यंत तुम्हाला सांगतो, कमी पडलं गुगल पे नंबर.
ए आपा घोटाळाच आहे ना.
हा ते नाव बरं का.
काय काय झालं का?
हे कोण सागर आहे?
हे बोलायचं.
सागरचा मित्र सागरच आहे का?
जेवा बसले हो का इकडे. हा जेवलो आम्ही बाहेर समजे. हा समजे जेवलो तिकडं. तू कस काय स्वयंपाक झाला मावशी? हे तर मोठ्याने सांगायचं.
भाजी छान झाली.
हा भाजी, लाडू, भात, पुऱ्या. हिचं काय निवांतच असतंय गाड्या. अय लाडू चांगलं झालं. इकडे बिचारी ही एकटीच बसली इकडं. झोपल्या वय? तापलाय काय? कस काय रे? मामा मामा या इकडे. मामा मामा इथं इथं मामा, म्हणजे तिकडं एक मामा.
सगळं मामा कैद करता का?
चार मामा ये तू इथे ये.
सगळं मामा कैद करता का?
मामा मामा मामा. हा हसले का?
प्रियंका नाही नीट बघितलं. प्रियंका
इकडे जेवण करायला बसल्यात ही शिक्षक लोक आहे समधी सिटीच्या शाळेतले आले ते. मित्रांनो इकडं तर चालू आहे. इकडं इकडं एक मान राहिलाय तुम्हाला सांगतो. आणि इकडं म आपल्या मावशी नवरदेवाची मावशीच्या तुम्हाला सांगतो इकडं काय म्हणतात मानधन काय असतो साडी देऊन हे करून, तर ते चालू आहे दाखवतो. तोपर्यंत इकडं आपले प्रशांत तकीक यांचे तुम्हाला सांगतो अं, मस्तपैकी पंचपाळ ना. मग एक मिनिट एक मिनिट कसे बघते तर बघितलं का? तिकडला तीन साड्या.
तुम्ही म्हणलं तसं झालं, तासाभरात होऊन गेलं.
हा जिकडं तिकडं असतं ना एक शिट्या.
हम्म, सुरुवात तोपर्यंत हा तोपर्यंत जरा थोडं टाइम लागतो थोडा थोडा.
हा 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 हळद कुकू लावायचे वहिनीला. वहिनी पण चांगल्या मुरलेल्या दिसत्यात लकात. सोमना माहिती बघितलं का, चेन खोलून त्यात हळद कुकू घालून शंभर एकची पाचशेची नोट घालचं नाही एखादी. लय वय मै आली तर हळू चेन वरून. हा चला इकडे बघा. हा असं बघा. हा चला बसा दुसरं. चला एक मुलाची तुम्हाला सांगतो ही झाली मावशी झाली. आता दुसरी ही आहे तुम्हाला सांगतो मा मामी, या मुलाची मामी. हा चला.
हा हा घ्या.
हा इकडं तोपर्यंत पंचपाळ घेतलं तोपर्यंत इकडला मान होतो या. इकडे आपले लाडके सर्वांचे प्रशांत पप्पू तकीक ह्यांना श्रीफळ टोपी आणि बघाय देऊन हे करण्यात येत आहे. हा राम राम. हा, चला इकडं दुसरा मान होत आहे. राम राम आईला.
हा, थांब थांब, तुमचा राम राम घेतो. हा हा
राम राम. आता इकडं इकडं चालू आहे आता रुपाली वहिनीत. आता इकडं साडे हा दे तशी. हा चला इकडं बघा. हा ओके झालं. चला आता दुसरी दुसरी मावशी कुठे? हा मम्मी मम्मी बसा. ही कुठे? आकी
कोणाचा घेऊ मी सांग?
आ
तर मला उठावं लागतंय का? मला त्रास द्यायला लागले.
<coughs> बरं हे चालले तर अजून ते राहिले काय कोणाचं कोणाचं काय काय माहित त्यांचं.
कोण राहिलं आता? ते गायवाले जाऊ द्या,
अरे तर ताय ते डायरेक्ट मावशीला बसून मावशीला हे करून जा, म्हणजे ही जाते. हा तू थांबणार आहे का? थांबणार आहे का इथं?
शिदोरी घेणार आहे ते.
हा
बरं बस
बस की चालू आहे तर एक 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 मोकळ होते.
बरं बस बस की.
अल्ला का लागा तिकडं प- सर पैसे देतात लागा शिट्याला. आता काय भेळ्याचं आणि वडापावचं भागलं. आईला का विषयच नाही. इकडं मावशी या आ, नवरदेवाची आजी, तर माझी मावशी, तर तिला पण तुम्हाला सांगतो आमच्या मिलिटरीवाले वहिनी साहेब अं, मग काय तर वटी भरून तुम्हाला सांगतो साडी देत आहे. चालली वय आकी तू. हा हा चल इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघा. हा जमतं झालं ओके. हा तर हे झालं. आता ही दोघी राहिले एक दोन. आता ही
अरे नुसतं धरतोय हो, तू चालूच नाही.
हा कर की चालू मग.
माझ्या नाही चालू कर, मी म्हणतो बरोबर निघते सगळं, काहीच निघलं नाही. कुठे गेली तू?
बो बोलते आता तुझ्या म्हण नको तिला तरी गप बस आपलं. ए झालं का? किती गोळा केलं काय त्याच्या आईला सांगा.
चालूच नाही, मी नुसतं असं करत होतो.
असं जा बागलं बागलं.
सागर चल तर रे.
हा
माझा बरोबर वाढत की,
हा चल पाया पड भाव आहे.
माझा बरोबर वाढत की जरा थोडं.
हा चल भावाच्या पाया पडायचं असतं. हा चल, हा चल,
मग मी मोठा आहे कसं पाया पडू? मी मोठा आहे की.
हा पड.
ती पडतंय आधी पाया या या.
हा काय आशीर्वाद दिला?
काय नाही गेलं का
<laughs> काय नाही का तसलं येत नाही, आमच्या आईने शिकवलं.
सुखी राहा तरी म्हणायचं की मग.
तू सुखी तर पहिल्यापासूनच आहे की.
आनंदी राहा, लय सुखी आहे तू.
हा आणि मित्रांनो पावसाने पण आगमन केलंय. इकडे गाड्या तयार आहेत, समजे पाहुणं वगैरे हळूहळू ज्या त्या मार्गाने आपले गेलेत. आता फक्त काय जवळचे राहिलेत. आणि पाऊस बघा नुकताच आला, म्हणजे समजा झाल्यानंतर आणि मग पाऊस पण गेला लगेच. पावसाने स्वतः साथ दिली. इकडं पण आता मायली की हळद कुकू लावते त्या. पडा पाया पड. हा आणि तुझा ती फोन पे नंबर दे आहे तिच्या अकाउंटला सोड पन्नास हजार. हा
हा, झालं, चांगलंय चांगलंय.
मामी वजन फिजन होत असलं द्या मला.
हे हे रानात गेले.
फोन पे नंबर देऊ का माझा?
आजीला कसं नेता?
आज राहत असले राहू दे की.
अरे त्यांच्या गावात सप्ताह बसला जाई थांबा नाही.
आज थांबत नाही होय तू का ग?
सप्ताह बसलेला
चल बारामतीला मग दोन चार दिवस राहा.
दोन चार दिवस कवात न्यायचं मला म- दिवाळीला आल्यावर. आता भैरवा सप्ताह बसला पाठ देऊन राहत नाही त्या.
ब बरं होय अगं ते असतं देवाचं जम.
हा जाऊ का वैसे?
हा हळद कुकू लावलं का तुम्ही?
हम्म.
कोणाला सोडलं नाही, सो सकट लावताय. लावा.
थोडं तरी खा.
आबा आबा
आय तिला तरी
आजे चल
जेवली नाही आजी, तुझी चालली.
चल.
बाबा, माझ्या चपल्या कुठे आहेत बघ की, तो त्या दिसते त्या बोय.
ही माझी आजी, ही आजीची नात आणि ही आईची पोरगी आणि हिचा मी आणि माझी तुम्हाला सांगतो ही मांडीवर बसलेली.
आणि पाऊस बिऊस आला तर वाटेल भिजते का ग?
नाही नाही भेजत.
नाही भिजत. चल आजी चल.
चल.
ही आजीला सोडवा चाललो मी. हा काय म्हणतो?
काठी घ्या म्हणलं, नको बाबा म्हणलं, माणसं कुणसं.
थांब मारतो मी, थांब. बस आजी.
ह्याच्यात नाही.
ते काय त्याच्यातच की. तुम्हाला सांगतो इकडं मान आला सासूबाईचा.
शेवट येन बाई
इन बाय इन बाय म्हणजे भाऊजाई.
येन बाई भाऊज एक राहिली होती.
हा हा हो दे बाई, आता मी तिथंच आहे म्हणा, भिवू नको तू.
ऐ, ऐ, काय
तिकडं तिकडं दिले का?
तिथं भाऊ आहे.
पाया पडला का?
नाही नाही, भावाच्या पडा. माझ्या नको, माझ्या नको,
झालं का? ओके.
नको नको नको, भावाच्या पडा.
ते काय नाही, सरसकट पाया पडतात आता.
इथं पडायचा विचार आहे काय?
काय नाही, सरसकट हे करायचं. हा तिकडं पाया पडा. शिराकी मध्ये पाय धरायचं पाय. ओ बा
पाया पडायला त्यांना. माझा मोबाईल कुणीकडे आहे?
नोट काढ हिरवी. आपण कधी कोणाच्या पाया पडून घेतले नाही.
आणि फोन पे नंबर सांगा त्याला.
फोन पे नंबरवर लय.
ते असं कर पाटीला स्कॅनर लावा, असं केलं की असं वर्ण करायचं स्कॅन, तसलंच पायात होता ना ग.
तसलं पाहिजे म्हणजे
पाटीला स्कॅनर लावून पाया पडा पाय
मग हा?
तसं पाय. आबा बाबा मी म्हणलं ना गव्हन त्याला ते चोळणार, गव्हन त्याला चोळणार ते.
चांगला आहे, चांगला आहे रे, चांगला आशीर्वाद लाखाचा असतो, लाखाचा आशीर्वाद आहे.
मला केवढा भेटला बघ. घोरपड सोडाय पुरतं पाऊस आला लगेच गेला.
तुला पुण्य लागेल तिचं.
लागलं ना दादाला मला. काय दोघींची विचार आहे तुमचं करायचंय, दम काढा जरा, नका टेन्शन घेऊ. करायचंय तुमचं, मला माहित आहे तुम्ही नाराज काय. तू हिला म्हणते बघ बघ तेवढीशी असून ती सुपारी फुटली, आपलं तर अजून कशातच काय नाही, कशातच काय नाही डगात. हा आपण घरी जाऊन भांडू, असलं काय कर नका, माझ्या बहिणीला त्रास देऊ नका काय. हा.
काय पण तिकडेच होत्या दवाखान्यात, ज्योतीला ऍडमिट केलं तिकडं सकाळी.